देशातील प्रमुख दहा कामगार संघटनांनी पुकारलेला संप बेळगावमध्ये यशस्वी झाला. मंगळवारी संपाच्या पहिल्याच दिवशी विविध सरकारी, निमसरकारी, खासगी वाहतूक यासह इतर कामगारांनी काम बंद करून संप यशस्वी केला. परिवहन कर्मचाऱ्यांनी या संपात सहभाग घेतल्याने संपूर्ण वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. आपल्या विविध मागण्यांसाठी कामगार संघटनेने दिनांक आठ व नऊ जानेवारी रोजी संप पुकारला होता. बँकांचे विलिनीकरण, सरकारी विभागांचे खासगीकरण, केंद्र सरकारचा मनमानी कारभार, नोकरीत कायम करणे, वाढती महागाई, समान काम समान वेतन, वाढत्या औषधांच्या किमती यासह इतर मागण्यांसाठी हा संप पुकारला. यावेळी कामगारांनी केंद्र व राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत न्याय न मिळाल्यास पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला.
Karnataka State Medical Representative Association आमचा आज जो का स्ट्राईक आहे आठ आणि नऊ तारखेचा दोन दिवसाचा, यामध्ये एस पी ॲक्टप्रमाणे आम्हाला अपॉइंटमेंट लेटर मिळाला पाहिजे. मिनिमम वेजेस अठरा हजार रुपये, मोर दॅन that वेळ आम्हाला मिळाला पाहिजे मिनिमम वेजेस. त्याप्रमाणे एट आवर्स वर्क, आठ तासाचं वर्क हे स्टॅच्युटरी रूल्सप्रमाणे झालंच पाहिजे. त्याप्रमाणे जे आता प्रायव्हेटायझेशन जे आहे अदर कंपनीमध्ये मर्ज केले जातात ते थांबलं पाहिजे. इवन जे जी एस टी मेडिसिन्सवर आहेत ते बंद झालं पाहिजे. हे आमचे मिनिमम डिमांड्स आहेत. तर ह्यासाठी हे दोन दिवसाचं अ, बंद राहणार आहे. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह पूर्ण स्टेटमध्ये, त्याबरोबर अक्रॉस इंडिया बंद केलेलं आहे.
बी एस एन एलला वाचवण्यासाठी आणि बी एस एन एलला लवकर फोर जी देऊन बी एस एन एलला सपोर्ट करावं हे आम्ही केंद्र सरकारकडे डिमांड करत आहोत. आता चार वर्ष झाले, आज डि देतो किंवा उद्या अलॉटमेंट करतो बोलतात, करत नाहीत. त्यांनी ओपनली अंबानी प्रायव्हेट कंपनीला सपोर्ट करत आहेत, त्यांना बेल आउट पॅकेज मोठे मोठे देत आहेत, परंतु एक लहान शेतकऱ्याला काही द्यायला तयार नाहीत. हे सगळेजण आलेत, त्यांच्या डिमांडसाठी आलेले आहेत. बी एस एन एल वाचलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला जॉब मिळाला पाहिजे. हे B S N L P S U म्हणजे एक मंदिर असल्यासारखं म्हणून जवाहरलाल नेहरूंनी सांगितले होते, परंतु हेच मंदिर एक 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 बंद करत जात आहेत.
Third P S third Arvind Kaulge, wire हंचिनमेंट D S. आमचं पे रिव्हिजन एक एक दोन हजार सतरापासून ड्यू आहे, परंतु आम्ही त्याच्या मागे लागलेलो नाही. आम्हाला बी एस एन एल वाचवायचा आहे, बी एस एन एल भारत देश वाचवायचा आहे आणि जोपर्यंत आम्ही कॉम्पिटिशनमध्ये आहे तोपर्यंत सगळ्यांना हे स्वस्त दरात क- हे हे मिळणार आहे सेवा. आणि जेव्हा बी एस एन एल क बाजूला होईल तेव्हा तुमच्याकडे इनकमिंग आउट गोईंग पहिल्याप्रमाणे चार्ज केलं जाईल. आणि ही गव्हर्नमेंटची नीती प्रायव्हेट कंपनीला मदत करून हीच नीती आणायची यांची इच्छा दिसत आहे.
अ, डिझेल सबसिडी रेटमध्ये द्यावा, आमचा मेन मागणी आहे. आणि जे कानूनचे अ, अ, आणायला लागले सेंट्रल गव्हर्मेंट, रस्ते सुरक्षितता मसुदे जे आणायला लागले ते बंद करावा. अ, आमचं अ, खासगीकरण क- करू नका, के एस आर टी सी खासगीकरण करू नका म्हणून हे मेन तीन डिमांड आमचा डिमांड आहे. त्या डिमांडमुळे आम्ही क संपूर्ण के S R T C K कर्नाटकमध्ये बंद करून आम्ही मुष्करमध्ये भाग घेतले.
हे बंदमुळं बरेचशा लोकांना त्रास व्हायला लागला आहे. ह्याच्याबद्दल संबंधित वरच्या लोकांनी, म्हणजे चाल ॲडमिनिस्ट्रेशन चालवणारे लोक ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे असं प्र- सारखं सारखं बंद झालं तर बरेचशा लोकांना प्रॉब्लेम होत आहे. हे प्रॉब्लेम होऊ नये पॅसेंजर लोकाला, बरेचसे स्टुडंटला आणि येणाऱ्या जाणाऱ्याला आणि व्यवहार करणाऱ्या लोकांना भयानक त्रास व्हायला लागला आहे. हे त्रास होऊ नये, ह्याच्याबद्दल पूर्ण लक्ष देऊन लवकरच्या लवकर पुढं असलं बंद होऊ नये आमच्या अपेक्षा आहे.
उद्या आमची मीटिंग होती रिटायर लोकांची, त्यासाठी मला सातारला अर्जंट जाणं गरजेचं होतं. त्यासाठी येऊन थांबलो, पण इथं अचानक आल्यानंतर सगळ्याच बसेस बंद दिसल्या. त्यासाठी आता वाट बघून बघून सुद्धा काय उपयोग होईना, तर काय उपाय काय करावा ही सूचना आता.
अंगणवाडी व माध्यान्ह आहार कर्मचारी, आशा वर्कर, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, फार्मसी चालक, बँक कर्मचारी व अधिकारी, बी एस एन एलचे कर्मचारी, एल आय सी कर्मचारी, वायव्य परिवहन मंडळाचे कर्मचारी, हिंडाल्को युनियन, पोस्ट कर्मचारी, रिक्षाचालक यासह इतर संघटना या संपामध्ये सहभागी झाल्या होत्या. या कर्मचाऱ्यांनी धर्मवीर संभाजी चौकपासून कॉलेज रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. जिल्हा प्रशासनातर्फे मनपा आयुक्त शशीधर कुरेर व शिरस्तेदार मंजुनाथ जानकी यांनी निवेदन स्वीकारले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहर व परिसरात पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. बेळगाव रेल्वे स्थानक, मध्यवर्ती बस स्थानक यासह गर्दीच्या ठिकाणी पोलिसांकडून लक्ष ठेवण्यात येत होते.
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा. Banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा.
प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ. W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.